जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. आपल्या देशाला महापुरुषांच्या विचारांचा वसा आणि वारसा लाभलेला आहे. त्यांचे विचार घेऊन समाजाच्या प्रगतीसाठी तरुणांनी पुढाकार घेतला पाहिजे. तरुणच उद्याचे भविष्य असल्याने विद्यार्थ्यांनी स्वतःचे व्यक्तिमत्व स्वतः घडवावे, असे प्रतिपादन maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर महेश मोठे यांनी केले. बेळंब, तालुका उमरगा येथील महात्मा फुले ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळ संचलित लालबहादूर शास्त्री विद्यालयात आयोजित संस्थापक अध्यक्ष कैलासवासी तिमनप्पा जमादार यांच्या 17व्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून बुधवारी दिनांक 24 जुलै रोजी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष जगदीश जमादार होते. याप्रसंगी संस्थेचे सचिव राजेंद्र जमादार, माजी पोलीस पाटील बाबुराव पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष शबीर नदाफ, मुरुमचे सामाजिक कार्यकर्ते महावीर नारायणकर, शिवराय सपळे, सूर्यकांत सूर्यवंशी, श्रीमंत गायकवाड, श्यामसुंदर बोडरे, शिवाजी जमादार, संस्थेच्या संचालिका अर्चना जमादार, पार्वती जमादार, श्रीकांत कारभारी, मुख्याध्यापक शंकर आसबे आदींची प्रमुख उपस्थिती होते. पुढे बोलताना डॉक्टर महेश मोठे म्हणाले की, अलीकडच्या काळात कोणीही कोणाच्या फारशा जयंत्या अथवा पुण्यतिथ्या करत नाहीत, तेव्हा समाजातील अशा आदर्श व्यक्तींचे व्यक्तिमत्व वाचून व आत्मसात करून स्वतः अंगीकारले पाहिजे. स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये असलेले चांगले गुण समाजात वावरताना ते वापरले पाहिजेत, असे ते शेवटी म्हणाले. यावेळी इयत्ता 10वीमधून गुणानुक्रमे आलेल्या गुणवंत विद्यार्थिनी कुमारी स्नेहल बंदीछोडे, गायत्री गुरव, ओंकार बंदीछोडे, आलिया शेख व श्रुती सूर्यवंशी यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. बाबुराव पाटील यांनी संस्थेप्रती आपल्या भावना व्यक्त केल्या. बशीर अहमद नदाफ, तानाजी जाधव, निर्मला कोरे व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी पुढाकार घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शंकर आसबे यांनी केले. सूत्रसंचालन परशुराम कळपे तर आभार अंकुश पाटील यांनी मानले. यावेळी बहुसंख्येने नागरिक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.